भंगार विचारांचा कोणी माणूस आहे, हा आमच्या परिसरातला जवळच आहे. हा म्हणजे हा नुकसान करतो, पण एक दिवस जर सापडला तर आम्ही पण कायदा हातात घेऊ आणि डायरेक्ट कायद्याचा विचार न करता डायरेक्ट मी तर कायदा म्हणजे पोलिसांचा विचार करणे, डायरेक्ट त्याला जागेवर तुडू करा. आमचं घरदार तिकडे कष्ट करीत राहतं आणि हा थर्ड क्लास माणूस डायरेक्ट सुताळ बिताळ तुडून आमच्या पूर्ण टोमॅटोची राख रांगोळी करून निघून जातो. याला शोधावं लागेल.
अज्ञात व्यक्तीने मुखेड येथे टोमॅटो पिकांचे केले नुकसान. यावर्षी टोमॅटो पिकाला चांगले दर मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. मात्र याचाच फायदा काही विकृत मनाच्या व्यक्ती घेत आहे. याचा प्रत्यय निफाड तालुक्यातील मुखेड या गावी आला. निफाड तालुक्यातील मुखेड येथे सुमारे दहा ते बारा शेतकऱ्यांच्या टोमॅटो शेतीचे नुकसान अज्ञात विकृताने केले आहे. या घटनेने शेतकऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच तात्काळ सरपंच अमोल जाधव यांनी तलाठी, कृषी अधिकारी यांना पंचनामा करण्याच्या सूचना दिल्या आणि पिंपळगाव पोलीस ठाण्याशी संपर्क साधून पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार योगेश हेंबाडे, बंटी रिकामे यांनी तात्काळ घटनास्थळी पाहणी करून आरोपीचा सुगावा लावण्यासाठी तपास सुरू केला आहे. तर शेतकऱ्यांचे नुकसान करणाऱ्या आरोपीचा तात्काळ शोध घ्यावा आणि त्याला कठोर शासन करावे अशी मागणी सरपंच अमोल जाधव यांनी केली आहे. या नुकसानीत शेतकरी शरद शेळके, कैलास सताळे, परशुराम पवार, राजू शेळके, बाळासाहेब पवार, दत्तू पवार, रुपेश पवार, प्रकाश पवार, चेतन शेळके, निखिल जाधव, दीपक पवार, देवदत्त शेळके, प्रकाश शेळके, ज्ञानेश्वर पवार, महेश शेळके, सिद्धार्थ शेळके, निलेश वाघ, रामभाऊ पवार यांच्या शेतीचे नुकसान झाले आहे.
आम्ही पोलीस स्टेशनला फोन करून पोलीस अधिकारी इथं बोलून घेतले आणि त्यांना सर्व झालेल्या अ, घटनेचा अ, पाहणी करून आणि त्यांना चौकशीचे आदेश दिले. तलाठी साहेबांना बी आम्ही पंचनामा करण्याचे आदेश दिले. एवढं हातातोंडी चाललेलं घास हिसकावून घेण्याचं काम या ठिकाणी घडलं आहे, हे फार चुकीचं आणि निंदनीय आहे. आम्ही त्याच्या वतीने सा- निषेध करतो.
आज जे तांबाटीला भाव भेटू राहिले, दोन पैसे शेतकऱ्याच्या पदरात पडू राहिले, ते त्याला सहन होत नाही असं म्हणावं लागेल का काय हे समजू शकत नाही. आमच्या ट्रॅक्टरची खूप मोठी नुकसान करेल आज रात्री. आमच्या ट्रॅक्टरची त्यांना ऑइल फिल्टर, ऑइल सगळं काढून टाकलेलं आहे, वायरी बिरी जाळलेलं आहे. काय सांगायचं अजून, किती का आपण पाहणार आहे? बरं इथं असं आहे का रात्रीचे कोणी बाहेर निघू शकत नाही, बिबट्याची दहशत आहे इकडं. शेजारी मका आहे. त्याच्यानंतर पहिला बी एक दीड महिन्यापूर्वी सताळ्यांचा ऊस होता, तो ऊस चटून दिला. अशी परिस्थिती आहे इथं. त्याच्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्यानं सावध राहणं गरजेचं आहे. नाही काही तर कुत्रा भुकलं तरी प्रत्येकानं बॅटरी तरी टॉर्च आणा घरी आणि टॉर्च लावून कमीत कमी बाहेर येऊन उजेड पाडा, म्हणजे त्याला लक्षात येईल की प्रत्येक जण सावध येईल.
बोल.
आज मुखेड गावातील अ, आयरगाव रस्त्याचे दहा पंधरा शेतकरी त्यांचं बरंचसं नुकसान झालेले आहे. काही शेतकऱ्यांच्या तारी तोडल्या, काही शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरचे फिल्टर तोडले, काही शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरची हवा काढली, काही शेतकऱ्यांचे भोपळे तोडले. ते आज अ, टमाट्याला भाव किती, हजार ते अकराशे रुपये जाळी जातीये, तरी आमची एवढी अ, गावकऱ्या मळ्याकऱ्यांच्या किंवा गावकऱ्यांच्या वतीने पोलीस स्टेशनला एवढीच विनंती आहे की तुम्ही आ- योग्य त्या रीतीने याची दखल घ्यावी आणि तलाठी तात्यांनी पंचनामे करावे. आम्हाला.
आज आमचं टॅमॅटोची कोणी सुतळीच कापली, जवळजवळ आहे ना दहा पंधरा सऱ्या कापल्या आणि ते टॅमॅटो खाली पडल्यामुळं आणि टा टमाट्याला कालच परवा आम्ही आठशे पंचावन्न रुपये कॅरेट दिलं आणि एवढं मोठं नुकसान करून गेलं. कुणी हा हा भंगार विचारांचा कुणी माणूस आहे, हा आमच्या परिसरातला जवळच आहे. हा म्हणजे हा नुकसान करतो, पण एक दिवस जर सापडला तर आम्ही पण कायदा हातात घेऊ आणि डायरेक्ट कायद्याचा विचार न करता डायरेक्ट मी तर कायदा म्हणजे पोलिसांचा विचार करणे, डायरेक्ट त्याला जागेवर तुडू करा. आमचं घरदार तिकडे कष्ट करीत राहतं आणि हा थर्ड क्लास माणूस डायरेक्ट सुतळ बितळ तुडून आमच्या पूर्ण टोमॅटोची राख रांगोळी करून निघून जातो. याला शोधावं लागेल आणि शोधूच, आम्हीच शोधू, कारण आता प्रत्येक जण त्याच्यात आम्ही रात्रभर जागरण करू, पण मग त्याला शोधू आणि शोधल्यानंतर अशी शिक्षा करू का पार हे आमचा कष्टाचा तळतळ घेतोय तो असा. आणि हा कुठं लांबचा नाही, म्हणजे फार याच परिसरातला माणूस येतो. जागेवर सुतळ्या तोडणं, ट्रॅक्टरची छेडछाड करणं, गाड्यांच्या पण हँडल हे करणं, मुद्दाम हवा सोडणं आणि ऑइल काढ ऑइल काढणं, या किरकोळ कारकोळ या गोष्टी करू राहिला. त्याला आनंद वाटतो, त्याला सध्या आनंद वाटून द्या, पण नंतर त्याचा योग्य रीतीने आम्ही हे फैसला करणारच आहे.